वाबी साबी माहितीये? एक जॅपनीज कन्सेप्ट है. वाबी साबी ने अधूरेपन को स्वीकारना. मुझे लगता है अगर प्यार करते हो तो दूसरे की कमी कमी नहीं होती, अपना कुछ उसे देकर तुम वो कमी पूरा कर सकते हो. ऐसा हो तो उस इम्परफेक्शन में भी सुंदरता दिखने लगती है.
अवश्य ऐका संगीता पुराणिक यांची कथा लाईफ is beautiful आणि संवादात्मक कार्यक्रम सखी विश्व.
घर दोघांचे.
तुला सांगू किती छान वाटलं, माझा अगं मूडच बदलून गेला. अगं तू तर माझी लाडाची सखी आहेसच ग, पण घरच्यांनी दखल घेतली ना, इतकं मस्त फिलिंग येतं असं झालं की.
हम्म. गोष्टी किती छोट्या छोट्या असतात बघ. आपण एकमेकांना थोडंसं जाणलं, समजलं तर ही कुटुंब व्यवस्था सुदृढ अगदी नक्कीच राहील, यात अजिबात शंका नाही.
घर फुल पाखरांचे.
जरूर ऐका येत्या बुधवारी अठरा फेब्रुवारी रोजी आकाशवाणीच्या पुणे केंद्रासह महाराष्ट्रातल्या सर्व केंद्रांवरून दुपारी बारा वाजता वनिता मंडळ कार्यक्रमात.
दूर दूर सर्व दूर रानावनात रसिक श्रोत्यांच्या कानामनात.
आकाशवाणी.
ज्ञानमाहितीचा खजिना आणि सुमधुर गाणी.
ऐकत रहा आकाशवाणी, ऐकत रहा आकाशवाणी.
आकाशवाणी पुणे. योगेश रांगणेकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पंतप्रधान मोदी आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्यात मुंबईत चर्चा. दोन्ही देशात महत्त्वपूर्ण करार. हवामान बदलाच्या वाढत्या आव्हानांना तोंड देण्यासाठी ठोस कृती आवश्यक असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताची सीबीआय चौकशी करण्याची राष्ट्रवादी काँग्रेसची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. आणि राज्य शासनाच्या मराठी भाषा विभागाचे विविध पुरस्कार जाहीर. भालचंद्र नेमाडे, श्रीनिवास कुलकर्णी, अजय अतुल यांना सन्मानित करणार. आता सविस्तर बातम्या. फ्रान्स हा भारताचा अत्यंत जवळचा धोरणात्मक भागीदार असून राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन यांच्यासोबत या धोरणात्मक भागीदारीला अधिक बळकट करण्याचा प्रयत्न करत असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान मोदी यांनी केलं. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन सध्या भारत भेटीवर असून मोदी आणि मॅक्रॉन यांच्यात काल मुंबईत द्विपक्षीय चर्चा झाली. ही चर्चा विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाची ठरणार असल्याचंही पंतप्रधानांनी सांगितलं. सामायिक विश्वास आणि दूरदृष्टीच्या आधारे भारत आणि फ्रान्स यांनी आपल्या संबंधांना नव्या उंचीवर नेण्याचा निर्णय घेतला असल्याचं पंतप्रधान यावेळी म्हणाले. दोन्ही देशातले नागरिक आणि कंपन्यांना दुहेरी कर द्यावा लागू नये यासाठी करार करण्याचा निर्णय भारत आणि फ्रान्सनं घेतला असल्याचं त्यांनी सांगितलं. दोन्ही नेत्यांनी यावेळी कर्नाटकातल्या हेलिकॉप्टर कारखान्याचं उद्घाटन केलं.
याबाबत बोलताना मोदी म्हणाले,
आज भारत में हेलीकॉप्टर असेंबली लाइन का उद्घाटन इस गहरे विश्वास का एक और उज्ज्वल उदाहरण है. हमें गर्व है कि भारत और फ्रांस मिलकर माउंट एवरेस्ट की ऊंचाइयों तक उड़ान भरने वाला विश्व का एकमात्र हेलीकॉप्टर भारत में बनाएंगे और ये पूरे विश्व को एक्सपोर्ट भी करेंगे.
भारत फ्रान्स सहकार्य अधिक दृढ होत असून परस्पर विश्वास, खुलेपणा आणि महत्वाकांक्षा या आधारावर ही भागीदारी पुढे जात असल्याचं अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी सांगितलं. तत्पूर्वी भारत दौऱ्यावर असलेल्या इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी मुंबईतल्या ताजमहाल पॅलेस इथं सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यातल्या पीडितांना श्रद्धांजली वाहिली. दहशतवादाविरुद्धच्या लढ्यात फ्रान्स भारतासोबत ठामपणे उभ्या असल्याचं त्यांनी सांगितलं. अलीकडच्या काळात भारताचे विविध देशांशी झालेले करार हे देशाच्या आर्थिक प्रगतीमुळे वाढलेल्या आत्मविश्वासाचं द्योतक आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. मुंबईत आयोजित जागतिक आर्थिक सहकार्य परिषदेला त्यांनी काल संबोधित केलं. देशाच्या जीडीपीमध्ये महाराष्ट्राचं चौदा ते पंधरा टक्के योगदान असून परकीय गुंतवणुकीतही महाराष्ट्र आघाडीवर आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. जागतिक आर्थिक स्थैर्य घडवण्यात महाराष्ट्र महत्वाची भूमिका बजावेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. हवामान बदलाच्या वाढत्या आव्हानांना उत्तर देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कृती आवश्यक असून मुंबई क्लायमेट वीक हा त्यासाठी महत्वाचा टप्पा ठरणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. देशातल्या पहिल्या मुंबई क्लायमेट वीकचं उद्घाटन काल फडणवीस यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. हवामान बदलावरील कृती कार्यक्रमाचं नेतृत्व करण्यास महाराष्ट्र तयार असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. या परिषदेबाबत माध्यमांशी बोलताना ते म्हणाले,
मुंबई क्लायमेट वीक एक अतिशय महत्वाची समिट मुंबईमध्ये सुरू झालेली आहे. पस्तीस देशातनं लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि विशेषतः क्लायमेट ऍक्शन या विषयावर डेलिब्रेशन्स होतील, या विषयावर वेगवेगळ्या प्रकारचे अलायन्सेस होतील. आज एम एम आर डी ने देखील काही चांगले अलायन्सेस क्लायमेट ऍक्शनवर घेतलेले आहेत आणि आपल्याला पुढच्या काळामध्ये विशेषतः क्लायमेट चेंजचा सामना करत असताना ज्या प्रकारे एअर क्वालिटी, वॉटर क्वालिटी आणि अर्थातच एकूणच आपली लाईफ क्वालिटी ही सुधारायची आहे, त्या दृष्टीनं ही कॉन्फरन्स अत्यंत महत्वाची.
यावेळी केंद्रीय नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी, राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. पीएम कुसुम योजनेत महाराष्ट्राने केलेल्या कामगिरीची दखल घेत महाराष्ट्रासाठी आणखी एक लाख पंप देणार असल्याची घोषणा प्रल्हाद जोशी यांनी यावेळी केली. हवामान कृती लोकचळवळ बनल्यास परिवर्तन अधिक वेगानं घडतं असंही ते म्हणाले. हवामान बदलावरील कृतीसाठी युवकांचा सहभाग विशेष महत्वाचा असल्याचं पंकजा मुंडे यांनी यावेळी नमूद केलं. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आणि संयुक्त राष्ट्रसंघ पर्यावरण कार्यक्रम यांच्यात मुंबई हवामान अनुकूल आराखडे तयार करण्यासंदर्भात सामंजस्य करार करण्यात आला.
बारामतीजवळ महिन्याभरापूर्वी कोसळलेल्या लिअरजेट फोर्टी फाय विमानाच्या कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमधला डेटा मिळवण्यासाठी रेकॉर्डरच्या निर्मात्या कंपनीकडून विशेष सहाय्य मागवलं असल्याचं विमान अपघात तपास कार्यालय अर्थात ए आय बीनं म्हटलं आहे. या विमानातले दोन्ही रेकॉर्डर दुर्घटनेपूर्वी बराच काळ तीव्र तापमानात राहिल्याचं ए आय बीनं म्हटलं आहे. या अपघातात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्यू झाला होता. दरम्यान अजित पवार यांच्या विमान अपघाताची सीबीआय चौकशी करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिष्टमंडळानं काल वर्षा निवासस्थानी फडणवीस यांची भेट घेऊन ही मागणी केली. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे तसंच मंत्री हसन मुश्रीफ आणि पार्थ पवार यावेळी उपस्थित होते. ही मागणी विचारात घेऊन उद्याच केंद्र सरकार आणि गृहमंत्रालयाशी पत्रव्यवहार करण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी आश्वस्त केल्याचं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. राष्ट्रीय सेवा योजनेतून घडणारा विद्यार्थी भविष्यात देशाला प्रगतीपथावर नेईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाहिलेलं विकसित भारताचं स्वप्न अशा युवा शक्तीच्याच आधारानं साध्य होणार आहे असा विश्वास केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी काल पुण्यात व्यक्त केला. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांच्या राष्ट्रीय एकात्मता शिबिराचा समारोप त्यांच्या उपस्थितीत झाला, त्यावेळी त्या बोलत होत्या. या शिबिरात बारा राज्यातले एकशे पंच्याण्णव विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी बोलताना खडसे म्हणाल्या,
सोशल इकोसिस्टम आप कैसे स्टेबल रख सकते हो, इसके लिए आप काम करते हो और यही हमें सीखना है और इसके माध्यम से ही हम विकसित भारत की तरफ बढ़ सकते हैं, क्योंकि हमारा मेन मोटो यही है कि जो आदरणीय प्रधानमंत्री जी ने और हम सभी ने जो सपना देखा है कि दो हज़ार सैंतालीस में हमें इस देश को विकसित बनाना है, तो विकसित इंफ्रास्ट्रक्चर से नहीं बनेगा तो विकसित हमारे विचारों से बनेगा और हम सब एक मिल के एक साथ आगे बढ़ेंगे तब ये जाके ये देश विकसित बनेगा। और इसका यही एक क्लियर इंटेंशन है कि हमारे आने वाली पीढ़ी में से हमें लीडरशिप को युवाओं के बीच में से आगे लेके जाना है।
साहित्य निर्मिती क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करण्यासाठी शासनातर्फे दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांची घोषणा राज्याचे मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी काल केली. साहित्यभूषण पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक ज्ञानपीठकार भालचंद्र नेमाडे यांना जाहीर झाला आहे. दहा लाख रुपये आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. साहित्य क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामगिरीसाठी विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार साहित्यिक श्रीनिवास कुलकर्णी यांना जाहीर झाला आहे. तर मराठी प्रकाशन व्यवसायात लक्षणीय कार्य करण्यासाठीचा श्री पु भागवत पुरस्कार यंदा नांदेडच्या निर्मल प्रकाशन या संस्थेला जाहीर झाला आहे. तर कलारत्न पुरस्कार संगीतकार अजय आणि अतुल गोगावले यांना, तर विश्व मराठी संमेलन विशेष पुरस्कार आळंदीच्या शांतिब्रह्म गुरुवर्य मारुतीबाबा कुरेकर यांना जाहीर झाला आहे.
राज्यभर धावणाऱ्या एस टी म्हणजेच लालपरीच्या सुरक्षेसाठी राज्य मार्ग परिवहन महामंडळानं एकशे अकरा कोटी रुपयांचा अत्याधुनिक नवीन सीसीटीव्ही प्रकल्प हाती घेतला असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. या प्रकल्पांतर्गत राज्यातल्या सहाशे तेहतीस ठिकाणी एकूण सात हजार पस्तीस सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. यामुळे एस टीच्या प्रत्येक हालचालीवर सतत डिजिटल नजर राहणार आहे. या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात मुंबई, ठाणे, रायगड आणि पालघर विभागातील चौसष्ट महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही यंत्रणा बसवण्यात आली आहे. स्थलांतरित ऊसतोड कामगारांच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्रात एक नवीन पथदर्शी आणि नाविन्यपूर्ण प्रकल्प राबवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय पुण्यात नुकत्याच झालेल्या राज्यस्तरीय गोलमेज परिषदेत घेण्यात आला. ऊसतोड हंगामासाठी दरवर्षी जिल्ह्याबाहेर स्थलांतर करणाऱ्या हंगामी कामगारांना शासन आणि संस्थांची अस्तित्वातील धोरणं आणि कल्याणकारी योजनांचे लाभ प्रत्यक्ष क्षेत्रीय स्तरावर मिळवून देणं हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. या चर्चेत स्थलांतरित ऊसतोड कामगारांना आरोग्यसेवा, शिक्षण आणि कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यातील अडचणींवर लक्ष केंद्रित करण्यात आलं. हवामान. राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आज प्रामुख्यानं सूर्यप्रकाशित हवामान राहणार असून विदर्भात हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. पंतप्रधान मोदी आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्राँ यांच्यात मुंबईत चर्चा, दोन्ही देशात महत्त्वपूर्ण करार. हवामान बदलाच्या वाढत्या आव्हानांना तोंड देण्यासाठी ठोस कृती आवश्यक असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताची सीबीआय चौकशी करण्याची राष्ट्रवादी काँग्रेसची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. आणि राज्य शासनाच्या मराठी भाषा विभागाचे विविध पुरस्कार जाहीर. भालचंद्र नेमाडे, श्रीनिवास कुलकर्णी, अजय अतुल यांना सन्मानित करणार. आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आपला रेडिओ, टीव्ही हळू लावा, जो आपल्यापुरता ऐकू.